Shubhada Vidyalaya YouTube चॅनलमध्ये आपली शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत, सायन्स सेकंड या विषयाची. यापूर्वीच आपण इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. त्याही आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा घटक चाचणीची आणि सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिकांचा व्यवस्थित सराव करा. ही प्रश्नपत्रिका आपली वीस गुणांची आहे. साधारणतः ऑगस्ट महिन्यामध्ये आपली याला पहिली घटक चाचणी ही घेतली जाते. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ उपयोगी ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित पहा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. काही अडचण आल्यास आपल्या चॅनलची सायन्सची प्लेलिस्ट पहा, त्यात आपल्याला सर्व प्रश्नांची उत्तरं सहज मिळतील. सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी ही प्रश्नपत्रिका उपयोगी ठरणारी आहे. Standard ninth first unit test दोन हजार तेवीस, subject science second, marks twenty. Question one, filling the blanks, five marks. बघा, या ठिकाणी पाच मार्कासाठी आपल्याला पाच गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत, त्यांची उत्तरंही या ठिकाणी दिलेली आहेत, ती व्यवस्थित पहा आणि आपल्या वहीत हिचा टेस्ट सोडून ठेवा, म्हणजे आपला छान असा सराव होईल. त्यानंतर क्वेश्चन टू पहा, कंप्लीट the following table. सहा मार्कांसाठी एक टेबल या ठिकाणी दिलेला आहे, तो टेबल आपल्याला पूर्ण करायचा आहे. सहा शब्द त्या ठिकाणी टाकायचे आहेत, म्हणजे आपल्याला सहा मार्क्स हे मिळतील. कार्बन सायकल, ऑक्सिजन सायकल आणि नायट्रोजन सायकलवर आधारित दोन दोन वर्ड्स आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. क्वेश्चन थ्री बघा, answer the following questions any three. सहा मार्कांचा हा प्रश्न आहे आपला आणि चार प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेले आहेत. त्याच्यातला पहिला प्रश्न बघा, फरक स्पष्ट करायचा आहे आपल्याला. त्यानंतर question four, explain the carbon cycle. तीन मार्कांसाठी आपल्याला ती एक्सप्लेन करायची आहे.
अशा प्रकारे मुलांनो, आज आपण इयत्ता नववीची प्रथम घटक चाचणीची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी अभ्यासलेली. आपल्याला ते नक्कीच उपयोगी पडणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Please subscribe.